नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
माऊली रामकृष्ण हरी. मी दिनराज वाघमारे. आम्ही आत्ता आहोत श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी. आपल्यासोबत आहेत जत तालुक्यातील नव्हे सर संपूर्ण महाराष्ट्रातील एक आध्यात्मिक व्यक्तिमत्व आणि चालते बोलते संत गाडगेबाबा ते बागडेबाबा येथून आपली मानवतावादाची परंपरा चालवणारे आणि भुयार येथील श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे अध्यक्ष, संस्थापक, सर्वेसर्वा आणि भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज. आणि चैत्र वारी आहे, उद्या एकादशी आहे. मंगळवेढा तालुक्यातील भुयार मठ, चिखलगी भुयार मठ ते पंढरपूर अशी पायी दिंडी आली. आणि यावर्षीचं दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे या दिंडीमध्ये आपण बघतो की अत्यंत सुंदर असा सागवानी रथ, बागडेबाबांचा रथ यावर्षी तुकाराम बाबांच्या या दिंडीमध्ये सामील झालेला आहे. आणि आज इथं पंढरपुरामध्ये एकादशीच्या पूर्वसंध्येला सर्व मंडळी जमलेली आहेत. आम्ही पहिल्यांदाच बागडेबाबांचा इथला जो मठ आहे पंढरपूरचा ते पाहिलं, अत्यंत प्रशस्त असा आहे आणि एक कार्यक्रम आता सुरू आहे आणि बाबाजी आमच्यासोबत आहे. बाबाजी, अत्यंत उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि एवढी लोकांच्या मनामध्ये श्रद्धा आणि एवढी ऊर्जा आहे की असल्या उन्हामध्ये घामाच्या धारा निघत आहेत, तरीसुद्धा सर्व मंडळी इथून पायी इथंपर्यंत येत आहेत. ह्या प्रवासामध्ये काय प्रेरणा आहे?
अध्यात्मिकची ताकद फार मोठी आहे. वैराग्य संपन्न बागडेबाबाने जे रोपटं लावलेलं आहे त्यामध्ये जी ताकद आहे ती ताकद एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की त्याचं ऊर्जा जी आहे ती कधी देखील न संपणारी ऊर्जा आहे. माणसाला राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न बागडेबाबा त्यांच्या पश्चात 1994ला बागडेबाबाने ध्येय ठेवला आणि त्यानंतर त्यांच्या पश्चात त्यांचे नातेवाईक किंवा मित्रपरिवार किंवा असं जे काय असतं, एखाद्या मित्रपरिवार असतो त्याला डिजिटल फोटो लागतो किंवा एखादा नातेवाईक असतो त्याला भावप्रसाद श्रद्धांजली फोटो लागतो. पण बागडेबाबांच्या नात्यातली माणसं नाहीत तर जिव्हाळ्याची माणसं, गुरुभक्तीची माणसं त्या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी झाले. आणि गेल्या वर्षी 2017पासून आम्ही पायदिंडीची सुरुवात करत असताना हरिभक्तपरायण अमृत पाटील यांनी माझ्या मंदिराच्या पाठीमागे बसलो होतो आणि मला आले, म्हणले बाबा माझी एक गोष्ट आहे तुमच्या संगत, विचारू का? म्हटलं विचारा. म्हणजे बाबा तुम्ही आज्ञा दिली तर मी विचारतो. म्हणलं विचारा, म्हटलं काय अडचण नाही. तर त्यावेळेस म्हणले की आपण दिंडी काढूया. एवढंच का? म्हणजे हो एवढंच. मग दिंडी काढूया म्हटलं तर मी चालत येतो हे त्याच्या डोक्यातच नाही, फक्त काढायला परवानगी पाहिजे. मी म्हटलं मी तुमच्यासोबत येतो, मी तुमच्यासोबत येतो म्हटलं तो आनंद त्यांच्या गगनात मावण्याचा झाला. तेवढ्यावरती न थांबता कोरोनाचा महामारी आली, त्या कठीण काळामध्ये 2 वर्ष इकडे तिकडे झालं तरी देखील वारी पोच केली. आणि गेल्या वर्षी मठावर भुयारपासून पंढरपुरापासून देहीपर्यंत एक संकल्प केला अमृत पाटलांनी स्वतः की मी पंढरपुरापासून जाईपर्यंत माझा संकल्प पूर्ण झाला पाहिजे. आणि तो संकल्प म्हणजे हा जो भव्य दिव्य असा रथ, त्या रथामध्ये बागडेबाबांचा रथ, सागवानी रथ तयार करायचा, हे संकल्प मी केलेला नाही. आमच्या सर्व भक्त मंडळींनी, अमृत पाटील ज्याला गुंजेगावची माणसं आहेत, चिखलीची माणसं आहेत, बाकी सगळ्याच परिसरातली माणसं आहेत, तुमचे मारुळीची भक्त मंडळी आहेत, सगळ्याच मंडळी एक 10-12 लोकांचा मोठा ग्रुप आहे यांचा. ह्या सगळ्यांनी ठरवलं मनामध्ये आणि मला सांगितलं की यांनी मनामध्ये संकल्प की मी मला तुम्ही 1 रुपये पण देऊ नका, तुम्ही 1 रुपये मला देऊ नका, 1 रुपयाची अपेक्षा आमच्या तुमच्याकडून नाही, तुम्ही फक्त आमच्या पाठीमाग राहा बस, बाकी काय नको. मी प्रामाणिकपणे सांगतो, मी ह्या रथासाठी 1 रुपया देखील दिलेला नाही. ह्याच्यावरती ठेवलेलं दक्षिणा देखील मलाच माऊलीने दिला, अशी परिस्थिती निर्माण आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये यांनी जिद्द तयार केली, चिकाटी तयार केली आणि बागडेबाबांचा भव्य दिव्य रथ ह्या सर्व भक्तांच्या माध्यमातून तयार झाला. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे आम्ही भुयारमधून निघाल्यापासून ते इथपर्यंत म्हणजे प्रत्येक ठिकाणी माणसाची रीग आहे. प्रत्येक ठिकाणी नुसता माणसं खाण्यासाठी, चहासाठी उन्हामध्ये स्वतः मंडप मारून, मोठमोठे मंडप मारून, 10-10, 10-10 हजार रुपये खर्च करून मंडप मारून त्या ठिकाणी चातकाप्रमाणे ह्या दिंडीचा वाट बघतात. आणि येणाऱ्या काळामध्ये ही दिंडी भव्य दिव्य वैराग्य संपन्न बागडेबाबाची भव्य दिंडी, राष्ट्रीय संत गाडगेबाबा, वैराग्य संपन्न बागडेबाबा ह्या दिंडीमध्ये आमच्या भागातून प्रत्येक भागातून दिंडीमध्ये सगळी मंडळी आले पाहिजेत, जतमधून आले पाहिजेत, येळवीतून आले पाहिजेत, प्रत्येक भागातून भक्तमंडळ आले पाहिजे, त्यामध्ये सक्रिय झाले पाहिजे. आणि ती दिंडी बागडेबाबाचा नामाचा जयघोष, ज्या पद्धतीने संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी दिंडीची सुरुवात केली आणि आज इवलेचे रोप लावले त्याचा बेल गेला गगनावरी, त्या म्हणीप्रमाणे गाडगेबाबा संप्रदायामध्ये हा महाराष्ट्रातला पहिला रथ आज ह्या ठिकाणी आपल्याला ह्याच देही ह्याच उडळा बघायला भेटतोय. मला खूप अभिमान आहे की माझ्या गुरुचा रथ एवढा भव्य दिव्य आणि आज पांडुरंगाच्या नगर प्रदक्षिणा, पांडुरंगाला पूर्ण वेढा घालून आज वाजत गाजत हा रथ मठामध्ये स्थापन झालेला.
आज उद्या काय कार्यक्रम असतात इथं?
आता उद्या सकाळी ठीक 6 वाजता नगर प्रदक्षिणा असते. पालखी घेऊन पूर्ण मंदिराला सगळे दिंड्या एकत्र येतात आणि सगळ्यांनी मिळून हा नगर प्रदक्षिणा पूर्ण हे केल्यानंतर उद्या प्रसाद आणि संध्याकाळी फराळ, सकाळी फराळ, जेवणाचं पूर्ण नियोजन, कार्यक्रमचं वाहनाचे नियोजन, प्रत्येक टँकरची व्यवस्था केली आहे, ट्रकची व्यवस्था आहे. आता इथं आमचे एक भक्त आहेत, जकाबा ढगे महाराज म्हणून आहेत, त्या जकाबा स्वतः ट्रॅक्टर आहे, त्यांची ट्रक आहे, स्वतः मुलगा त्यामध्ये सक्रिय आहे. सगळेच मंडळी स्वतः हिरारे, तुम्ही जे मगा सांगितला की एवढ्या लोकांच्यामध्ये ऊर्जा कशी काय, अहो साहेब पटणार नाही, 12 वाजले तरी सुद्धा एवढ्या ऊर्जेने चला म्हणलं तर ना माझ्याकडे काही व्हिडिओ आहेत माता बहिणीचे, न थकता नाचत म्हणजे विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा, ह्या पद्धतीनं हे लोक पांडुरंगाला वाहून घेतलेली मंडळी, यांचा आनंद गगनात मानसा झालाय. आणि आम्ही सगळे ह्या आनंदाच्या नाता म्हणजे नादामध्ये आम्ही भारावून गेलो. उद्या आणि दिवस आम्ही आनंदमय वातावरणामध्ये घालणार.
बोला.
माझं नाव अमृत गणपत पाटील, मी राहणार जाल्याळचा आहे, तालुका मंगळवेढा. मी बागडे बाबाचा सेवक आहे आणि <clears throat> अशीच वारीची संकल्पना सुरू झाली. बाबांनी मला सहकार्य केलं आणि वारी सुरुवात झाली. बैलगाडा आपल्या वैरणीच्या गाड्यावर आम्ही पालखी बांधून आणत होतो, पण वैरणीचा गाडासुद्धा मागायला गेल्यानंतर काहीतरी अडचणी वाटायच्या, मनाला वाईट वाटायचं. पटकन मनात संकल्पना सुरू झाली. 2-3 वर्षे अशी गेली. चौथ्या वर्षी विचार केला, सद्गुरू बागडे बाबाच्या चरणी नतमस्तक झालो आणि बाबाला म्हणलं, अशी ताकद दे की पंढरपूरला माझी दिंडी पोचे, पण मला रथाचे पैसे गोळा होते. ही ताकद आमच्या बागडे बाबांनी सद्गुरूंनी दिली. आणि पंढरपूर काशीगावच्या बाहेर आल्या आल्या सर्व म्हणजे रथाच्या पैसे 7.5 लाख रुपये लोकांनी जाहीर केलं. हा आनंद झाला. आम्ही मागल्या वेळा आलो आणि पुढच्या चैत्रवारीला आम्ही रथ घेऊनच येऊ हा संकल्प मनामध्ये तयार केला आणि त्या पद्धतीचा हा रथ आम्ही ह्या ठिकाणी विश्वकर्मा इंडस्ट्रीज म्हणून पंढरपूरचा आहे, हा 11,11,000ला ठरला. वरला सगळा खर्च आत्तापर्यंत 13-14 लाख रुपये गेलेले. आणि हा आनंद सोहळा कसा वाटला आम्हाला? हा आनंद सोहळा असा वाटला आम्हाला. हा आनंद सोहळा एखाद्या शोरूममधनं फार दिवसापूर्वी आपल्याला एखादी गाडी चारचाकी आणायची असेल, मोटरसायकल आणायची असेल, वडील, मुलं, काही नातेवाईक, मित्र सगळे जाऊन जसं आपण शोरूमधनं आणतो, पेढं वाटतो, आनंद व्यक्त करतो, त्या पद्धतीचा माझ्या सद्गुरूचा हा रथ आल्यानंतर आमच्या हृदयामध्ये इतका आनंद झाला, ह्या आनंदाला परवा उरलेला. त्या पद्धतीनं आम्ही हा आनंद सोहळा साजरा केला.